आपल्या सगळ्यांच्याच घरी आपला लाडका बाप्पा आता विराजमान झालाय. आता बाप्पा पाठोपाठच गौराही आपल्या घरात विराजमान होणार आहे. पण गणपती पाठोपाठ गौराई घरी का येते? त्या दोघांचं एकमेकांसोबत नेमकं काय नातं आहे? तुम्हाला कधी हा प्रश्न पडला का? चला तर मग जाणून घेऊया. काही ठिकाणी गौराई म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती समजली जाते. काही ठिकाणी बहीण किंवा बायकोही मानलं जातं. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असंही म्हणतात. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्यांच्या, फुलांच्या किंवा गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गौरी आवाहनाच्या दिवशी गौरीला घरी आणलं जातं. त्यांना तुळशी वृंदावनाजवळून घरी आणतात, तेव्हा लक्ष्मीप्रमाणे तिच्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटवले जातात. त्यानंतर त्यांना स्थानापन्न केलं जातं. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्यही दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजे महालक्ष्मीचं पूजन केलं जातं आणि त्या दिवशी महाप्रसाद केला जातो.